किती धावपळ करा तरी. हॅलो नमस्कार सर्व माझ्या गोडताईंचं मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. आजचा वार शुक्रवार आहे, सगळ्यांना शुभ शुक्रवार. तर सगळी मॉर्निंगची कामं वेळेत आवरलेली आहेत, आंघोळ झालेली आहे, देवाचं दर्शन झालेलं आहे आणि आता आलेली आहे मी किचनमध्ये आणि इकडं स्वयंपाकाला सुरुवात झालेली आहे. अगोदरच मी कुकर लावलेला आहे आणि इकडं <laughs> डाळ पण शिजलेली आहे, म्हणजे वरण आणि भात हे अगोदर बनणार आहे, कारण तिने जाणार आहे आज कॉलेजला, म्हणून थोडंसं लवकरच मी स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. आणि सगळं आवरून दिलं ते गॅरेजला गेलेले आहेत, म्हणजे सकाळी एकेकांचं आवरून देते, म्हणजे सगळे जिकडल्या तिकडे गेले की मग मी माझ्या कामाला फ्री. तर अगोदर तर बनणार आहे वरण भात, म्हणजे दिनेश जेवण करून कॉलेजला जाईल, मग त्यानंतर जे ना पुढची कामं मी करणार आहे. आज भाजीला काही ऑप्शन नाही, विचार करत होते काय बनवायचं, म्हणजे फक्त टोमॅटो ठेवलेले आहे, तर टोमॅटो आणि कांदा हिरवी मिरची ही चटणी बनवणार आहे. म्हणजे कधी ऑप्शन नसतं तर कधी त्या दिवशी मी चटणी किंवा अशी काहीतरी भाजी बनवत असते, म्हणजे झटपट बनते. जसं दही आहे, शेंगदाण्याची चटणी आहे मिक्स, त्यामध्ये कांदा कोथिंबीर टाकायचं, तडका द्यायचं, हे पण छान बनतं आणि झटपट पण होतं. म्हणजे ज्या दिवशी नसतं त्या दिवशी आपल्याला म्हणजे आपल्याकडे पर्याय नसतं की काय करायचं. तर आज मी टोमॅटो कांदा ही मिक्स चटणी बनवणार आहे. परत आपलं वरण भात भाकरी हे तर बनणारच आहे. तर इकडे दिनेशला म्हटलं तोपर्यंत गरम गरम, म्हणजे वरणाला आणखीन मी तडका दिलेला नाही आहे, तर गरम गरम भात तूप टाकलेलं आहे, थोडंसं वरण टाकलेलं जे विना फोडणीचं आहे, म्हणजे असं त्याला आवडत नाही म्हणून थोडंसं दिलेलं आहे बिलकुल. तर इकडे मी आता चिरत आहे कांदा आणि लसूण जे आहे ना, मी यावेळेस लसूण अद्रकची पेस्ट जी भेटते ते मी कॅन्टीनहून आणलेली होती, पण आणखीन मी ती यूज केली नाही आहे, म्हणजे फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर ते काढलेलंच नाही आहे. तर मला आज तीच टाकायची, वेगळं लसूण वगैरे मी काही वाटलेलं नाही आहे इकडं. तर कढई ठेवलेली आहे गॅसवरती, जोपर्यंत की कढई गरम होत आहे तोपर्यंत मी कांदा चिरून घेत आहे. दिनेश म्हणत होता मम्मी असंच वरण खूप छान लागतं, त्याला तडकाच देऊ नको. तर <laughs> आता छान लागत आहे गरम भातासोबत, पण नंतर छान लागणार नाही, भात गार झालं किंवा दुपारच्या वेळेत आपल्याला खावंसं वाटत नाही, त्यामुळे मी तडका देत आहे इकडं. तडका दिल्याने छान चविष्ट बनतं. तर इकडं कढईमध्ये मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे, मोहरी जिरं टाकलेलं आहे, कांदा मी चिरून घेतला, कढीपत्ता आणि जे अद्रक लसणाची पेस्ट मी आणलेली आहे ते पण काढून घेतलेले आहे. पण एक झालं ना की खूप उडत होतं ते, मला वाटतं ते जास्त त्यामध्ये पाणी वगैरे जास्त प्रमाणात असतं, त्यामुळे इतकं उडायला लागलं की पूर्ण अंगावरती सगळीकडे पूर्ण गॅसवरती ते झालेलं होतं. तर इकडं <laughs> मी अगोदर तर कढीपत्ता टाकला, नंतर कांदा टाकलेला आहे, नंतर ही अद्रक लसणाची पेस्ट टाकली आणि चमच्यानं मी ते फिरवलं. मग ते इतकं जोरात ते उडायला लागलं ना, <laughs> म्हणजे ते व्यवस्थित मला परततासुद्धा येत नव्हतं, इतकं जास्त प्रमाणात त्यामध्ये पाणी होतं. नाहीतर प्रत्येक वेळी मी वाटून करून लसूण टाकत असते तर काही उडत वगैरे नाही, फक्त कढीपत्ता ताजा असतो त्यामुळे थोडासा उडायला लागतो. पण ही अद्रक लसणाची पेस्ट खूप सारं म्हणजे त्यामध्ये पाणी असावं त्यामुळे असं होत आहे. तर असं इकडं वरणाला मी तडका दिलेला आहे, दिनेशचंही खाणंपिणं झालेलं आहे.
आणि आता तो जाईल थोड्या वेळात गॅरेजला, म्हणजे आज कॉलेजला जायचं आहे पण त्या अगोदर जाणार आहे पप्पाकडे, म्हणजे त्यांना टिफिन वगैरे देऊन परत म्हणजे आणखीन ॲडमिशन वगैरे म्हणजे सगळं कागदपत्र, म्हणजे आज स्टार्ट आहे कॉलेज, तर जी हे आहे प्रोसेसिंग ते करायचे आहे. त्यामुळे अगोदर त्यांना त्यांच्याकडे जाऊन काय आहे ते बोलणं वगैरे होणार आहे, मग नंतर तो जाणार आहे. म्हणजे नऊ तरी वाजणार आहेत असं म्हणत होता. आता एक वेळा कॉलेज स्टार्ट झालं म्हणजे ॲडमिशन वगैरे सगळं झालं, मग आपापल्या वेळेनुसार तो जातो. म्हणजे त्याची टायमिंग आहे साडेसात किंवा आठ वाजता तो घरातून निघत असतो, पण आता साडेआठ नऊ वाजत आहेत. तर गेलेले आहे गॅरेजला, आता थोड्या वेळात परत येईल, मग तो बॅग घेऊन जाणार आहे. आणखी बॅग वगैरे नेलेला नाही आहे. तर इकडं बाकीचं तर पूर्ण झालेलं आहे. आता मी इकडं बनवत आहे कांदा आणि टोमॅटो चटणी. तर इकडं मी दोन मोठ्या आकाराचे कांदे चिरून घेतलेले आहेत. आज चॉपर वगैरे घेतलेला नाही आहे, असाच कांदा मी चिरून घेतलेला आहे. परत इकडं कांदा सॉरी टोमॅटो पण मी चिरून घेतलेला आहे. इकडं ठेवलं गॅसवरती पॅन. हे पॅन जास्त जाड आहे त्यामुळे ना यामध्ये चटणी खूप छान टेस्टी बनते. म्हणजे आपण गॅस कमी केलं तरी खूप छान टेस्टी बनते. म्हणजे ते जास्त जाड जे वस्तू असणार, जसं कढई आहे किंवा काही आता पॅन वगैरे आहे, जे जास्त जाड असतं त्यामध्ये भाजी खरंच खूप छान वापरली जाते. मसाले पण न करपता छान व्यवस्थित भाजले जातात. तर इकडं मी या पॅनमध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे आणि ते छान गरम झालेलं होतं, त्यामुळे जसं मी मोहरी टाकली पटकन ती तडकली आणि नंतर मी त्यामध्ये जिरं टाकलेलं आहे. तर जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये मी कांदा टाकलेला, हिरवी मिरची टाकलेली आहे आणि जसं मी तुम्हाला म्हटलं अद्रक लसणाची पेस्ट मी यामध्ये पण ॲड केलेली आहे. वेगळं लसूण सोलणं वाटणं काही केलेलं नाही आहे, कारण आज मला पूजेलाही थोडासा लेट झालेला आहे ना, शुक्रवार आहे, तर वैभव लक्ष्मी मातेचं पूजा मला मांडायचं, कथा वाचायचं हे सगळं आहे. म्हणून म्हटलं किचनच्या कामापासनं थोडंसं लवकर फ्री व्हावं. तिकडं कांदा हिरवी मिरची मी परतून घेतली, नंतर सुके मसाले टाकले, जसं अर्धा चमचा हळदी पावडर, एक चमचा धना पावडर आणि थोडीशी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. परतून घेतलेला आहे. मसाले छान भाजल्यानंतर यामध्ये मी टोमॅटो टाकलेले आहेत. टोमॅटो टाकल्यानंतर मसाले भाजणार नाहीत म्हणून अगोदरच मसाले मी व्यवस्थित भाजून घेतले, नंतर टोमॅटो टाकलं. टोमॅटो टाकल्यानंतर टाकलेलं आहे चवीपुरतं मीठ, म्हणजे मीठ टाकल्याने टोमॅटो खूप लवकर जे आहे ना सॉफ्ट होतो, म्हणजे छान विरघळला जातो. नंतर टाकलेला थोडासा गरम मसाला आणि छान मी परतून घेतलेला आहे आणि कमी गॅसवरती झाकून ठेवलेला आहे. जोपर्यंत की इकडं ही चटणी बनत आहे तोपर्यंत मी इकडं भाकरी बनवून घेते, कारण बाबांचंही आवरत आहे, त्यांची आंघोळ वगैरे झाली की मग जेवण करायला बसतात. मग नंतर मी चटणी बनवलं, हे बनवलं, ते बनवलं, त्यामध्ये लेट होतो आणि ते कसं आहे सवय आहे त्यांना आंघोळ झाल्यानंतर जेवण करायला बसतात, कारण अगोदर ते चहा घेत नाहीत किंवा नाश्ता वगैरे हे काहीच घेत नाहीत बाबा, त्यामुळे डायरेक्ट ते जेवणच करत असतात. म्हणून मी स्वयंपाकाला थोडंसं लवकरच करत असते, कारण लेट झाला की मग नंतर खूप पंचायत होते. तर एक वेळा मी इकडं हे चटणी परतून घेतलेली आहे आणि ही जी डाळ होती म्हणजे मसुरीची डाळ मी बनवलेली होती ती पण यामध्ये मी मिक्स केलेली आहे, म्हणजे ती थोडीशी भाजी ही थोडीशी भाजी असं होत होतं. तर यामध्येच ॲड केली, छान मी मिक्स करून घेतलं आणि खूप छान चविष्ट भाजी बनलेली होती. नंतर यामध्ये मी मूठभर कसुरी मेथी टाकलेली आहे, म्हणजे त्याचा फ्लेवर यामध्ये खूप छान येतो. तर भाजी इकडं बनतच आहे कमी गॅसवरती, तिकडच्या बर्नरवर ठेवणार आहे आणि इकडं मी बनवते भाकरी. तर तुम्ही म्हणत होता ते भाकरी तू डायरेक्ट किचन काउंटरवर न बनवता परातीत बनव, पण खरं सांगू का मला परातीत भाकरी बनवताच येत नाही, डायरेक्ट किचन काउंटरच भाकरी बनवते मी, कारण सवय आहे अगोदरपासून. आणि जेव्हा आम्ही गावाकडे होतो तेव्हा मी काटवटीत भाकरी बनवायची. काटवट कशी राहायची ती लाकडी काटवट, त्यामध्ये आता पण मला व्यवस्थित येतं, पण तशी काटवट इकडं नाही आहे. ते गावाकडे चूल होती आणि तिथं सगळं म्हणजे म्हणजे जसं गावाकडचं कसं असतं ना, सगळं बसून स्वयंपाक असतो, चुलीवरचा स्वयंपाक असतो, त्यासाठी ते लाकडी काटवट हे ते खूप सारं असं होतं. पण ते इकडं मी आणलेलं नाही आहे, त्यामुळे मला ते जमतच नाही. परातीमध्ये जसं भाकर मी थापते ना, पूर्ण चिटकून बसते त्या परातीला, स्टीलच्या, मला ते व्यवस्थित करता येत नाही. त्यामुळे मी डायरेक्ट किचन काउंटरच भाकरी बनवत असते. तर ही पपई ना काल चिरलेली होती, तर त्यामधली अर्धी पपई आम्ही खाल्ली आणि बाकीची फ्रीजमध्ये उचलून ठेवलेली होती. तर ती पपई गार झालेली आहे खूप, म्हणून मी बाहेर ठेवली, म्हणजे थोडंसं नॉर्मल झाल्यानंतर खाता येईल. आणि हे आहेत कालच्या भाकरी, बघू शकता खूप जास्तच राहिलेल्या आहेत कालच्या भाकरी, कारण एक वेळचं बाबा जेवण केलेले नाही आहेत. दिनेशचं पण तसंच झालं, दुपारी नूडल्स करायला लागला, नूडल्सच खाल्लेलं आहे, ते भाकर मात्र तशीच राहिलेली आहे. तर आणि काल आमचा पण गुरुवारचा उपवास होता, तर ते भाकरी मी काय केलं सगळ्या काढून फ्रीजमध्ये ठेवल्या आहेत, म्हणजे एक दोन दिवस तरी खाता येईल, कारण वेस्ट करू नये अन्न, म्हणून मी ते एक दोन दिवस तरी चांगले राहतील म्हणून फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. आणि जेही शिळंपाक आहे, उरलं सुरलं आहे, सगळं आपण बायका जेवण करत असतो, कारण एक असतं की ते वाटोळं होऊ नये, अन्न वाटोळं होऊ नये हे विचार करतो, त्यामुळेच आपले वजन वाढत असेल असं वाटतं मला. म्हणजे माझं तरी तसंच आहे, आता बाकी ताईंचं मी सांगणार नाही, माझं तरी तसंच आहे. जीही आता राहिलेलं थोडंसं उरलं सुरलं अन्न असतं ते काय करते मी एकटीच खाऊन घेते, कारण वाटोळं होऊ देऊ नये त्याला. त्यामुळेच आपलं वजन खूप लवकर वाढलं जातं, कारण आपण काही वेस्ट होऊ देत नाही, ते जेवण करतो, <laughs> त्यामुळे असं होत असेल तर असो. तर इकडं पीठ मी चाळून घेतलेलं आहे आणि लोखंडी तवा गरम होण्यासाठी मी ठेवलेला आहे. म्हणजे हा लोखंडी तवा गरम व्हायला थोडासा वेळ जास्त लागतो, म्हणून अगोदरच मी गरम करायला ठेवलं. तोपर्यंत पीठ चाळलं, मळून घेतलं आणि पीठ छान मळलेलं आहे. इकडं जितकं पाहिजे भाकरीला तितकं पीठ मी घेतलं, गोळा करून घेतला, थोडंसं कोरडं पीठ टाकलं आणि भाकर थापून घेतलेली आहे. जितकी पातळ पाहिजे तितकी पातळ भाकर मी इकडे थापून घेतलेली आहे. तसं तर माझ्या भाकरी थोड्याशा जाड असतात, म्हणजे बाबा असो हे असो, सवय झालेली एकदम पातळ पानासारखी भाकर मला बनवता तर येते, पण ते खात म्हणजे त्यांना एक सवय झाली थोडीशी जाडच भाकर मी बनवत असते. कारण आई म्हणत असते, म्हणजे प्रत्येक वेळी मी आईचं ऐकलेलं आहे की भाकर जितकी पातळ आहे तितकं गड्यांचा पोटमारा होतो <laughs> असं म्हणलं जातं. म्हणून भाकर थोडीशी मी जाडच करत असते, जसं माझी आई करते तशी. तर भाकर थापली, तव्यावरती टाकलेली आहे आणि पटकन पाणी फिरवलेलं आहे आणि भाकर पलटून घेतली. आणि एकाच साईडला आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची, आलट पलट करायचं नाही आहे, कारण भाकर आपण सतत आलट पलट केली तर ती फुलणार नाही किंवा नरम होणार नाही, एकदम कडकपणा येतो त्याला. तर इकडं बघू शकता एकदम परफेक्ट भाकर बनलेली आहे, म्हणजे छान फुलून तयार झालेली आहे आणि छान मऊ झालेली आहे. तर इकडं भाकर सेकून घेतलेली आहे, दोडीत काढून ठेवली आणि दुसरी भाकर मी बनवून घेतलेली आहे. तर दिनेशला म्हणलं टिफिन तरी बांधून घे तोपर्यंत, म्हणजे टिफिन तरी भरून घे, पण नाही काही करायला कटाळा मुलांना असं असतं. तर मला आता संग संग किती काम करायचे, टिफिनही भरायचं आहे, भाकरीही करायच्या आहेत. आणि इकडं <laughs> दिनेशला मी म्हणलं थोडंसं वरण भात तो खाल्लेला आहे, तेव्हा वरणाला मी तडका पण दिलेला नव्हता. आणि एक वेळा कॉलेजला गेला की लवकर घरी येत नाही, तर म्हटलं गरम गरम भाकर आणि भाजी तू जेवण कर. तर अगोदर दिनेशला इकडे मी जेवायला वाढलेलं आहे.
जोपर्यंत की दिनेशचं जेवण होईल तोपर्यंत मी टिफिन पण भरते. म्हणजे लेट झाला की मग तसंच जातो, सगळंच टाकतो आणि निघून जातो. तर सगळं वेळेत करणं खूप गरजेचं आहे. म्हणजे कसंही असो, नवरा असो मुलं असो, सगळ्यांना वेळेत लागतं. थोडासा लेट झाला की मग खूप चिडचिड होते यांची आणि त्यांना पण लेट होत असतं. एक वेळा एस टी गेली किंवा नंतर दुसरी एस टी यायला भरपूर वेळ लागतो, कारण दिनेशचं कॉलेज कसं आहे आडमार्ग आहे, तिकडं जास्त एस ट्या नाहीत. एक गेली की मग दुसरी लवकर येणार नाही, म्हणून वेळेतच निघायचं आहे दिनेशला. तर इकडं दुसरी भाकर मी अशाच पद्धतीने धावपळ करत बनवून घेतलेली आहे म्हणजे. आणि इकडे एक कपडा मी अंथरलेला आहे आणि कपड्यावरती दोन भाकरी मी टाकल्या. आता हे टिफिन भरायचं आहे आणि इकडं दूध पण आलेलं आहे बघू शकता. तर आता दूध गरम करणं, चहा हे काहीच होणार नाही. अगोदर सगळी किचनची कामं आवरते, मग नंतर मी दूध चहा जी हे आहे ते नंतर करणार आहे, कारण आपलं निवांत चालतं असतं दिवसभर, पण ज्यांना जायचं आहे त्यांना वेळेत करून देणं गरजेचं आहे. तिकडे रुमाल मी गरम गरम भाकरी ठेवल्या आणि वाटीमध्ये भाजी भरलेली आहे आणि आलून पेपर लावलेला आहे, म्हणजे काही सांडालोंडा व्हायला नको. आणि छान मी ते पॅक केलेले आहे आणि त्या रुमालमध्ये बांधलेली आहे भाकर. म्हणजे भाकर गरम असते ना, आपण डब्यात वगैरे टाकली तर काय होतं, घाम भिजल्यासारखी होती, ओली होते पूर्ण भाकर, खावंशी वाटत नाही. त्यामुळे कधीही भाकर मी डब्यामध्ये भरत नाही आहे. अशा पद्धतीने कपड्यामध्येच मी ते बांधत असते एखाद्या रुमाल वगैरेमध्ये. तर इकडे भाकर तरी मी या रुमालमध्ये बांधलेली आहे. आता टिफिनमध्ये वरण भात हे भरणार आहे आणि ते नुसतं जेवण चालू आहे. या सगळ्यांचं आवरलं की मग निवांत मी देवपूजा करणार आहे. देवपूजेला मला दररोजही तसा तर लेटच होत आहे, म्हणजे सगळ्यांचं अगोदर जेवणं खाणं मग नंतर देवपूजा, अशा पद्धतीने ही कामं आजकालची माझी होत आहेत. कारण सगळ्यांना घाई असते मॉर्निंगला. कधी कधी बाबांचं कसं होतं, कधी कधी आंघोळीला खूप लेट करतात, नऊ साडेनऊ वाजतात, लवकर येत नाही आहेत. आणि एक एक वेळा काय होतं, सात वाजताच आंघोळ करून जेवण करायला बसतात, मग त्यावेळेत काय करायचं. मग मी आजकालचं रुटीनच असं केलेलं आहे की अगोदर स्वयंपाक करायचा, ज्यांना जेवण करायचं आहे ते जेवण करत राहतील, नंतर आपली कामं दिवसभर होतच राहणार आहेत. पूजेला थोडासा लेट झाला तर काय हरकत नाही, निवांत आपण पूजा करूया. पण आता अशा धावपळीमध्ये जर देवपूजा मी करत बसले ती व्यवस्थित होत नाही, हे नाही, नुसती धावपळ होते, अशी कामं होत आहेत. तर इकडं हे जे कवर आहे फुलाचं होतं, म्हणजे फुलं आणलेले होते, ते फुलं मी ताटलीत काढून ठेवले आणि त्यामध्ये हे जे भाकर आहे ते मी पॅक केलेले आहे, म्हणजे जास्त वेळ ते गरम राहते. तर इकडे दिनेश जात आहे तर गॅरेजला तो गेलेला आहे, तोपर्यंत मी भाकरी सगळ्या बनवून घेतल्या, किचन काउंट स्वच्छ करून घेतलं. जेव्हा भाकरी बनवतो त्यावेळीमध्ये खूप किचनवरती पीठ पीठ होतं, कारण भाकर आपण थापतो त्यावेळी पीठ खूप उडत असतं. चपातीचं तितकं टेन्शन नाही, पीठ एक वेळा मळून घेतलं की झालं, मग चपाती बनवतो जास्त उ-, इकडे तिकडे पीठ उडत नाही आहे ते. पण भाकरीचं तसं नाही आहे की चाळणं मळणं आणि थापणं त्यामध्ये खूप सारं उडत असतं. तर त्यामुळे अगोदर मी किचन स्वच्छ करून घेतलेलं आहे. तसं तरी माझा शुक्रवारचा उपवास आहे, तर म्हटलं अगोदर किचन स्वच्छ करायची आणि मगच दूध चहा जे हे करायचं आहे ते करूया. तर दूध गरम करायला ठेवलेलं आहे आणि आमच्या राजकुमारचं आवरलेलं आहे. आता त्याच्या मित्राला फोन लावणं करणं चालू आहे त्याचं, म्हणजे आता सगळे एकत्र जाणार आहेत कारण आज ॲडमिशन होणार आहे त्यामुळे. आणि इकडे बघू शकता हवा खूप भयानक आहे, ते सोफ्याचे कवरसुद्धा राहत नाही, ते सुद्धा उडून जात आहेत. तर मी काय केलं, हे पडदा जे आहे ना एकदम पतंगासारखा उडतो, तर तिकडं थोडंसं मी इकडं खवलेलं आहे, म्हणजे ते उडू नये हवेनं, त्यामुळे अशा पद्धतीने केलेलं आहे. परत गेट काही बंद केलेलं नाही, कारण बाबांचे येजारी सतत सुरू असतात, परत कोणीतरी येतं जातं, म्हणून मी गेट बंद केलेले नाही आजकाल. आता भाकरी वगैरे तर बनलेल्याच आहेत, गॅसवरती तितकं हे नाही आहे. भाकरी बनवतो वेळेस थोडंसं असं असतं ना की ते आग व्यवस्थित राहत नाही, भाकर शेकत नाही, म्हणून मी गेट दार सगळं बंद करत असते.
तर झालेलं आहे ही कामं आणि इकडे दूध पण गरम होत आहे. तर म्हणलं अगोदर चहा बनवून घ्यावा, मग देवपूजा मी करणार आहे. तर मॉर्निंगला चहा बनवलेलं पातेलं आहे, कुठले भांडी मी क्लीन केलेली नाहीत, कारण वेळच नसतो यावेळेत की भांडी वगैरे मी घासत बसेल. सगळी मी इकडे टोपल्यात जमा केलेले आहेत आणि इकडं सगळ्यांचं जेवण खाणं झालं, चहा पाणी जे आहे ते झालं, मग सगळे भांडे एकत्रच मी क्लीन करायला घेते. तिकडं फक्त चहाचं पातेलं मी घासून घेतलेलं आहे आणि चहा बनवत ठेवते. तर दूधही गरम झालेलं आहे, तरी पण मी कमी गॅसवरती तिकडच्या बर्नरवर ठेवलेलं आहे. म्हणजे निवांत निवांत हे दूध तापत राहील, म्हणजे थोडीफार साय येईल त्याला व्यवस्थित. कारण आजकालचं दूध पण असं आहे ना की त्याला सायच येत नाही त्या दुधाला, असं आहे, पाणी खूप असतं त्यामध्ये. त्या भैयाला म्हणले मी किती वेळा की दूध छान दे, पण नाही, म्हणजे ते दूध तसंच देतात त्यांचं. जसं मी सुरुवात केलेली आहे तेव्हापासनं दूध जे आहे ना असंच येत आहे, व्यवस्थित चहा पण होत नाही, साय पण येत नाही, असं आहे. जे अगोदरचं दूध येत होतं ना गावाकडनं, खूप छान दूध यायचं ते, पण आजकाल ते दूध येणं बंद झालेलं आहे. तर असं इकडे ठेवलं आहे चहा, चहा पावडर, साखर, आलं टाकलेलं आहे, चहा उकळलेला आहे. तर अगोदर मी चहा घेते, म्हणजे मॉर्निंगपासनं चहा पाणी काहीच झालेलं नाही आहे माझं, तर आत्ता चहा बनत आहे. तर बघू शकता मॉर्निंगचं वातावरण खूप छान झालेलं आहे, गारगार अशी हवा, खूप छान वाटत आहे. असं वाटतं की किचनमध्ये जाऊ नये, इथंच बसावं आणि वातावरणाचा एन्जॉय घ्यावा, पण असं होणार नाही. मॉर्निंगला खूप सारी आपली कामं होऊन जातात, त्यामध्ये ना म्हणजे किती धावपळ करा तरी पण वेळेची कमी जाणवते, तसं झालेलं आहे. आता टायमिंग सांगेन तर मॉर्निंगचे साडेआठ वाजलेले. सगळ्यांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. आजचा वार शुक्रवार आहे, तारीख आहे सव्वीस जून. तर पारशी कामं तरी लवकरच आवरलेली आहेत माझी, म्हणजे साडेपाच सहा वाजेपर्यंत ही सगळी कामं आवरली, आंघोळ वगैरे होते, म्हणजे दररोजचा रुटीन आहे हा. म्हणजे एक डोक्यामध्ये फिट्ट झालेलं आहे की अशा पद्धतीने आणि या वेळेमध्ये ही कामं मला आवरायचीच आहेत आणि तशा पद्धतीने होतात पण ते. आणि संगसंग मी स्वयंपाकाला सुरुवात केली, स्वयंपाकी झालेली, दिनेश गेले कॉलेजला, म्हणजे दिनेशचे कॉलेज स्टार्ट झालेले आहेत, म्हणजे दोन तीन महिन्याच्या सुट्टीनंतर कॉलेज स्टार्ट झालेले आहेत. त्याचंही जेवण खाणं झाले, तो गेलेला आहे म्हणजे गॅरेजला जाईल अगोदर आणि यांना टिफिन देऊन मग तो कॉलेजला जाणार आहे. तर खरी मॉर्निंगची सुरुवात म्हणजे पहाटे पाच वाजता झाली, पण आतापर्यंत खूप धावपळ. आत्ता या पुढून जे आहे ना थोडंसं निवांत माझी कामं सुरू असतात, म्हणजे आता देवपूजा आणखीन झालेली नाही आहे. तर अगोदर मी पाणी भरून घेणार आहे. आणि तुम्ही म्हणत असता ताई हळदी कुंकू लावत जा देवपूजा करते वेळेस किंवा विभीत लावत जा, तर विभीत काही मी लावत नाही, पण हळदी कुंकू मी लावलेला आहे. आणि हंडा मी रिकामा करून घेतला, जी छोटा हंडा मी भरून ठेवते ते मी रिकामा करून घेतलेले आणि हे हंडा मी आता पूजेला भरून घेते. बाबाही आलेले आहेत आणि आंघोळ वगैरे करतील बाबा, तोपर्यंत मी देवपूजा करायला सुरुवात करते. म्हणजे स्वयंपाक तर झालेला आहे, फक्त आता त्यांना जेवायला वाढायचं आहे. आज थोडासा लेट झाला आहे, दररोज होता आतापर्यंत, पण आज बाबाही कुठेतरी बाहेर गेले होते, आत्ता आलेले आहेत घरी. तर कधी लेट होतं कधी लवकर होतं असं आहे बाबांच्या मनात आलं असं का कधी कुठं बोलत बसले की मग तिथंच बोलत बसतात, लवकर घरी येत नाही आहेत असं आहे. पण मी माझी कामं करून ठेवते, म्हणजे स्वयंपाक वगैरे नंतर हे ते करण्यामध्ये ना भरपूर वेळ जातो माझा, असं होत आहे. तिकडे अगोदर मी पाणी भरून घेतलं आणि बोर अगोदर बंद केलेला आहे, कारण टाक्या भरलेल्या आहेत मॉर्निंगलाच, त्यामुळे फक्त मला एक हंडाच भरून घ्यायचा होता देवपूजेसाठी. तर आज काही आसन वगैरे मी चेंज करत नाही, जसं दररोज पूजा होते, रेग्युलर पूजा होते तशा पद्धतीने मी देवपूजा करत आहे. प्रत्येक गुरुवारची पूजा जी आहे ना ती थोडीशी अशी असते ना, म्हणजे आरामात दोन ते तीन तास मला लागतात. पूर्ण देवाचे भांडे, साईबाबांची मूर्ती, कळशाचे, उतरंडीचे तांबे सगळे मी काढत असते, पूर्ण देवारा रिकामा करून मी क्लीन करत असते.
पण फक्त गुरुवारी आठवड्यातनं एक वेळा. दररोज होणार नाही, दररोज खूप कामाचा लोड असतो आपल्यावरती, त्यामुळे होणार नाही. किती धावपळ करा होणार नाही दररोज हे सगळं करणं. झालं तर खूपच छान आहे, पण होत नाही आहे. त्यामुळे जशी दररोजची पूजा जी असते ना माझी फक्त अर्ध्या तासामध्ये होते. तर सगळे देव उचलून मी किचन काउंटर ठेवलेले आहेत आणि देवारा मी स्वच्छ पुसून घेते. म्हणजे जसं वरची साफसफाई म्हणतात ना तशी मी करून घेते. आणि फुलं मार्केटून आणलेले आहेत, त्या कवरमध्ये थोडे ह्या कवरमध्ये थोडेसे आहेत. तर सगळेच फुलं मी काढून ताटलीत ठेवलेले आहेत. आणि थोडीशी स्वास्तिकची फुलं पण घेऊन येते. आजकाल लाल फुल काही भेटत नाही आहे. इकडे धूप वगैरे एक एक इकडे तिकडे ठेवलेले आहे. म्हणजे एक एक वेळा काय होतं ना, घाई गडबडीत धूप व्यवस्थित नाही चोळली आणि तशीच लावली ना, ती धूप पूर्ण जळतच नाही, अर्धवट राहते. तसंच झालेलं आहे. इकडं बघू शकता ही अर्धवट धूप जळालेली आहे. तर आता परत चोळून ती धूप लावली ना आणि व्यवस्थित चालते. म्हणून मी सगळी धूप इकडे तिकडे जी ठेवलेली होती ते काढून ठेवलेली आहे. आणि इकडं देवारा अगोदर मी स्वच्छ धुवून घेतला. तुम्ही म्हणत होता ताई देव ताटलीमध्ये उलटे म्हणजे असे तसे टाकते तू, खडी ठेवायचा, पण कसं ठेवणार, ते बसणार नाही. देव खूप जास्त आहे, जेव्हा मी ताटलीत घेते ते स्वतःहूनच पडतात. म्हणून मी काय करते, जेव्हा मी देवांना स्नान घालते तोपर्यंत दे देव तसेच ताटलीमध्ये राहतात. स्नान घातल्यानंतर मात्र मी सगळे देव व्यवस्थित ठेवत असते. तर दिनेश गॅरेजला जाऊन आला. जे हे आहे आता काय काय लागणार आहे, काय काय डॉक्युमेंट्स लागणार आहे, सगळं विचारपूस झालेली आहे. त्याच्या मित्राशी बोलला, पप्पांनी सांगितलेलं आहे. आणि आता तो जात आहे ॲडमिशन घ्यायला. म्हणजे तीन वर्षाचं कोर्स असतं, पण जसं रिझल्ट आलं परत ॲडमिशन करायचं असतं, तसं आहे त्याच कॉलेजमध्ये. त्यामुळे जास्त धावपळ नाही. तर ही आणलेली आहे नवीन बॅग, तर हीच बॅग घेऊन जात आहे. अगोदरची ती पण व्यवस्थित आहे, पण दिनेशला नवीन नवीन वस्तू घ्यायला खूप आवडतात. <laughs> म्हणजे जसं कपडे आहेत, बॅग आहे, आमच्या अगोदरची आता ती टाकूनच देणार आणि नवीन घेतलेला आहे. तर असं जात आहे हा. आणि मी करत आहे इकडे देवपूजा, बाबांचं आवरले, त्यांना जेवायला वाढायचं आहे. तर हे सगळं होत राहील. तुम्ही सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye, take care.